परिसर अभ्यास भाग 1 इयत्ता पाचवी स्वाध्याय पाठ 9 नकाशा आपला सोबती या पाठाचा स्वाध्याय पाहूया. प्रश्न पहिला आहे, तुमच्या परिसरात असणाऱ्या विविध भूरूपांची यादी करा. भूरूपे दाखवण्याची पद्धत वापरून त्यातील एखादे भूरूप वहीत काढा. उत्तर, भूरूपांची यादी डोंगर, आंबागड, गायखुरी, टेकड्या, गायमुख, चांदपूर, भीमसेन, पवनी आणि मैदान, वैनगंगा नदीचे मैदान. या ठिकाणी आपण या पद्धतीनं भूरूपाचं चित्र आणि सूची काढू शकतो. प्रश्न दुसरा आहे, खालील दोन वाक्यातील भूरूपदर्शक शब्दांना अधोरेखित करा व त्यासाठी चिन्हे व खुणा तयार करा. अ, सोनाली टकमक डोंगराच्या पलीकडे राहते आणि दुसरा आहे निमेश घारापुरी बेटावर सहलीला गेला आहे. सोनाली टकमक डोंगराच्या पलीकडे राहते. भूरूपदर्शक शब्द आहे डोंगराच्या आणि भूरूप आहे डोंगर, त्याचं चिन्ह या पद्धतीनं काढता येईल. ब, निमेश घारापुरी बेटावर सहलीला गेला आहे. बेटावर हा भूरूपदर्शक शब्द आहे आणि भूरूप आहे बेट आणि चिन्ह पुढील प्रमाणे. प्रश्न 3, खालील घटकांसाठी चिन्हे व खुणा तयार करा. घर, रुग्णालय, कारखाना, बाग, खेळाचे मैदान, रस्ता, डोंगर, नदी. या पद्धतीने आपणाला या घटकांसाठी चिन्ह व खुणा तयार करता येतील. सोबतचा नकाशा रंगसंगतीच्या आधारे उंची दाखवतो, परंतु त्यातील एक रंगसंगती चुकली आहे. त्या जागी कोणती रंगसंगती योग्य आहे ते नोंदवा. उत्तर, निळी रंगसंगती चुकली आहे, त्या जागी हिरवी रंगसंगती योग्य आहे.